कृष्णा. <clears throat> वायूच्यामुळे आपल्याला कोणता फायदा होतो आणि कशा पद्धतीत रोगराई पसरते ह्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. चालनं विहनं प्राप्ती नेतृत्वं द्रव्यशब्दयो इंद्रियाणामात्मात्व वायो कर्माभिलक्षणम. हालचाल, मिश्रणे, शब्द आणि अन्य इंद्रियांच्या संवेदांचे विषय प्राप्त करून घेण्यास सहाय्य करणे, इतर सर्व विषयांचे कार्य उत्तम रीतीने व्हावे यासाठी व्यवस्था करणे इत्यादी वायूची कार्य होत. वृक्षाच्या शाखा हलतात आणि पालापाचोळा एकत्रित गोळा होतो तेव्हा वायूचे कार्य आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे केवळ वायूच्या कार्यामुळे शरीराची हालचाल होते आणि वायूच्या अभिसरणामध्ये जेव्हा अडथळा उद्भवतो तेव्हा अनेक रोग निर्माण होतात. पक्षाघात किंवा अर्धांग वायूचा झटका येतो. मेंदूची दुर्बलता, वेडेपणा आणि इतर कित्येक व्याधी वास्तविकपणे वायूचे शरीरामध्ये अपुरे अभिसरण होत असल्याने उद्भवतात. आयुर्वेदिक उपचार पद्धतीमध्ये या व्याधीवर शरीरातील वायूच्या अभिसरणाच्या आधारे उपचार केले जातात. मनुष्याने <clears throat> जर शरीरामध्ये वायूचा प्रवाह व्यवस्थित चालू राहिला याची प्रारंभापासूनच काळजी घेतली तर अशा व्याधी निर्माणच होत नाहीत. आयुर्वेद तसेच भागवताच्या आधारे स्पष्ट आहे की केवळ वायूमुळे शरीरांतर्गत आणि बाहेर कित्येक कार्य घडत आहेत. वायूच्या प्रवाहामध्ये ज्या क्षणी काही अडथळा निर्माण होतो तत्क्षणी ही कार्य थांबतात. नेतृत्वं द्रवत शब्दो असे या ठिकाणी स्पष्ट म्हटले आहे की आपण करीत असलेल्या कार्यावरील आपली स्वामित्वाची भावनाही वायूमुळेच असते. वायूचा प्रवाह अवरुद्ध झाला तर आपण कोणत्याही ध्वनीचे उद्गम स्थान शोधून काढू शकत नाही. आपल्याला जर कोणी हाक मारली तर आपण वायूमुळेच तो ध्वनी ऐकतो आणि मग त्या ध्वनीकडे अथवा तो जिथून येतो त्या स्थानाकडे जातो. ही सर्व वायूची कार्य आहेत आणि हे या श्लोकामध्ये सांगितलं आहे की वायूचं कार्य काय आहे आणि त्यामुळे आपण वास घेऊ शकतो, जगण्याची क्षमता हा देखील वायूच्या कार्याचा परिणाम आहे. बघा, वायूमुळे आपल्याला वास येतो आणि वायूमुळेच रोगराई पसरते. म्हणून आजूबाजूला जेव्हा आपण गंदगी करतो त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि आपण त्या रोगराईमध्ये वावरत असतो. म्हणून आपण बैठी चालमध्ये राहू, बिल्डिंगमध्ये राहू, आपल्या घरामध्ये आजूबाजूचा परिसर स्वच्छ करणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आजूबाजूला झाडं लावणं महत्त्वाचं आहे आणि झाडामुळे आपल्याला शुद्ध हवा मिळेल. हरे कृष्णा.